कधी विचार केलाय की अख्ख्यांच्या अख्खं मंदिर एकाच पर्वताला कोरून बनवलं जाऊ शकतं? हो, आज आपण भारतातील वेरूळ इथल्या कैलास मंदिराच्या अशाच काही रहस्यांचा उलगडा करणार आहोत. हे एक असं वास्तुशास्त्रीय आश्चर्य आहे जे आजही खरं सांगायचं तर तर्काच्या पलीकडचं वाटतं. हे बघा, आपल्या समोर जे दिसतंय ना, ती काही विटा दगडाने बांधलेली इमारत नाहीये. नाही, हे आहे कैलास मंदिर, एक अखंड मोनोलिथिक रचना जी थेट एका प्रचंड मोठ्या खडकातून कोरून काढलीय. पण प्रश्न हा आहे की हे बांधलं कसं गेलं? हे शक्य तरी कसं झालं असेल? प्राचीन कारागिरांनी इतक्या अचूकतेने हे सगळं कसं साध्य केलं असेल? हे एक असं कोडं आहे जे आजही आपल्याला खरंच विचारात पाडतं. आणि ह्या मंदिराचं सगळ्यात मोठं रहस्य ते आहे त्याच्या बांधकाम पद्धतीत. बघा, साधारणपणे बांधकाम खालून वर जातं, बरोबर? पण हे मंदिर हे खालून वर नाही तर चक्क वरून खाली कोरण्यात आलंय. आणि हीच एक गोष्ट या मंदिराला संपूर्ण जगात अद्वितीय बनवते. चला तर मग या अशक्य वाटणाऱ्या निर्मितीच्या भव्यतेबद्दल आणि त्यामागच्या धाडसाबद्दल थोडं आणखी जाणून घेऊया. विचार करा, या मंदिराला त्याचा आकार देण्यासाठी तब्बल चार लाख टन खडक त्या पर्वतातून कोरून काढण्यात आला. चार लाख टन! पण एक मिनिट, एवढा प्रचंड खडक गेला कुठे? याचं उत्तर आजही कुणालाच माहीत नाही. आता याची भव्यता जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. याचा जो पाया आहे ना, तो एथेन्समधल्या प्रसिद्ध पार्थेनॉनच्या क्षेत्रफळा एवढा आहे आणि उंची उंची तर त्याच्या दीडपट जास्त आहे. मग प्रश्न पडतो की या अविश्वसनीय निर्मितीमागे कोण होतं? तर ही किमया केली होती राष्ट्रकूट राजवंशाने. एक असा राजवंश जो त्यांच्या कला आणि स्थापत्यशास्त्राच्या प्रेमासाठी ओळखला जात होता. राष्ट्रकूट राजवंश साधारणपणे सहाव्या शतकात त्यांचा उदय झाला आणि दहाव्या शतकापर्यंत ते सत्तेत होते. आणि त्यांच्या सुवर्णकाळात म्हणजे आठव्या शतकात राजा कृष्णप्रथम यांच्या दूरदृष्टीमुळेच या अद्भुत मंदिराची निर्मिती झाली. म्हणजे राष्ट्रकूट फक्त पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते कलेचे आणि स्थापत्यशास्त्राचे खूप मोठे चाहते होते, आश्रयदाते होते. त्यांची धार्मिक सहिष्णुता तर बघा, त्यांनी हिंदू, बौद्ध आणि जैन अशा तिन्ही धर्मांच्या लेण्या आणि मंदिरं बांधली आणि याचमुळे त्यांनी दख्खनच्या प्रदेशात एक समृद्ध सांस्कृतिक वारसा मागे ठेवला. बरं, आता या मंदिराच्या बाह्य भव्यतेकडून त्याच्या आत्म्याकडे वळूया, म्हणजे त्याच्या आतल्या कलेकडे. हे कोरीवकाम आपल्याला नक्की कोणती कथा सांगतं? हे मंदिर म्हणजे फक्त दगडाची एक सुंदर रचना नाहीये, तर ते आहे भगवान शिवाचं निवासस्थान, म्हणजेच पवित्र कैलास पर्वताची एक प्रतिकृती. जणू काही स्वर्गातलं घरच पृथ्वीवर अवतरलं आहे. या मंदिराच्या भिंती म्हणजे जणू काही दगडावर कोरलेली महाकाव्य आहेत. एका बाजूला आपल्याला रामायणातल्या कथा दिसतात, तर दुसऱ्या बाजूला महाभारतातले प्रसंग अक्षरशः जिवंत होतात. म्हणजे ही एक प्रकारची दगडी लायब्ररीच आहे. आणि ह्या मंदिरातल्या सगळ्यात प्रसिद्ध शिल्पांपैकी एक म्हणजे हे दृश्य.
इथे बघा, अहंकारी राक्षस राजा रावण आपल्या शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी अख्खा कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करतोय. पण मग पुढे काय होतं? तर भगवान शिव एकदम शांतपणे फक्त आपल्या पायाचा अंगठा खाली दाबतात आणि बस, याच एका कृतीने रावणाचा सगळा अहंकार चिरडला जातो आणि तो हजारो वर्षांसाठी त्या पर्वताखाली अडकून पडतो. हे शिल्प नेमकं त्याच नाट्यमय क्षणाला आपल्यासमोर जिवंत करतं. चला, आता पुन्हा त्या मुख्य रहस्याकडे येऊया. ती वरून खाली कोरण्याची पद्धत. हे मंदिर नक्की कसं बांधलं गेलं? यामागे कोणतं क्रांतिकारक तंत्रज्ञान होतं? बघा, दोन पद्धती आहेत. एक आहे पारंपरिक कठीण, म्हणजे खडकाच्या आत कोरणं. पण इथे वापरली गेली कट आउट पद्धत, म्हणजे बाहेरचा नको असलेला सगळा खडक काढून टाकायचा आणि आतली रचना प्रकट करायची. याचा सरळ अर्थ काय होतो की नियोजनात एका इंचाच्या चुकीलाही जागा नव्हती. काही चुकलं तर जोडता येणार नव्हतं. आणि सगळ्यात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे हे काम फक्त अठरा वर्षात पूर्ण झालं. अठरा वर्ष! याचा अर्थ दररोज जवळपास साठ टन, म्हणजे प्रत्येक तासाला पाच टन खडक हाताने कोरला जात होता. खरं सांगायचं तर हे आकडे आजच्या काळातही ऐकून अशक्य वाटतात. आणि हे सगळं हे कोणत्याही मोठ्या मशिनरीशिवाय साधलं गेलं. फक्त साधी अवजारं, हातोडा, छिन्नी आणि टिकाऊ. फक्त ह्या तीन गोष्टींच्या जोरावर ही अद्भुत कलाकृती साकार झाली. कमाल आहे. आता बोलूया या मंदिराच्या कालातीत वारशाबद्दल. या वास्तूने इतिहासाचे कितीतरी आघात सोसलेत आणि आजही ती नव्या आव्हानांना सामोरी जात आहे. एक किस्सा ऐका. सोळाशे ब्याऐंशी साली मुघल शासक औरंगजेबाने हे मंदिर पाडण्याचा आदेश दिला. त्यासाठी त्याने एक हजार कामगार पाठवले. त्यांनी तब्बल तीन वर्ष प्रयत्न केले, पण ते फक्त थोडंसं किरकोळ नुकसानच करू शकले. ही रचना जणू काही अभेद्य होती. पण गंमत बघा, ज्या वास्तूला माणसं नष्ट करू शकली नाहीत, तिला आज निसर्गाकडून धोका आहे. हो, वैज्ञानिक विश्लेषण असं सांगतं की नैसर्गिक झिजेमुळे आता खडक कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. अर्थातच याचं अतुलनीय ऐतिहासिक आणि कलात्मक महत्त्व जगाने ओळखलं आहे. आणि म्हणूनच एकोणीसशे त्र्याऐंशी साली युनेस्कोने वेरूळ लेण्यांना कैलास मंदिरासह जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलं.